हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी न्यू व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी सकाळी माझे सर्व कामं आवरून झालेले आहेत, झाडाला पाणी वगैरे घालूनसुद्धा झालेलं आहे. तर आज आहे शनिवार आणि आम्हाला जायचं आहे बाराशिव येथे. तिथे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे आणि तिथूनच माझं माहेर पण खूप जवळ आहे, तर माहेरीसुद्धा जायचं आहे. तर आज मी माझं दिवसभराचं रुटीन तर शेअर करणारच आहे. त्या अगोदर मी एक माझी छोटीशी गार्डन टूर देत आहे, पाहू शकता. तर सध्या पावसामुळे सर्वच झाडं किती हिरवेगार झालेले आहेत आणि हे जे झेड प्लांट होतं त्याला मी आणखीन कोणत्याच कुंडीमध्ये ट्रान्सफर केलेलं नाही, जेव्हा करेल तेव्हा दाखवेलच. आणि हे नर्सरीमधून आणलेले झाडं मला आज लावायचे होते, पण आज पण होणार नाही, कारण आम्हाला यायला संध्याकाळच होईल. आणि इकडे पाहू शकता आज मोगऱ्याला सुद्धा खूप सारे फुलं आलेले आहेत. तर हे मी आजच्या पूजेमध्ये यूज करणारच आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मुंग्यांनी कसं केलेलं आहे. तर पूर्ण माती ही मुंग्यांनी भुसभुशीत केलेली आहे. तर इथे मुंग्यांचा खडू जरी मारला तरी मुंग्या होतातच. जर तुमच्याकडे एखादं नवीन ट्रिक असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. तर चला तर मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सर्वात अगोदर आज मी सर्व घरचे कामं आवरून घेतले होते, झाडझूड फरशा वगैरे, कपडे, आंघोळ सर्व मी कामे आवरून घेतलेले आहेत. आणि नंतर इथे मी देवपूजा करायला लागलेली आहे, कारण आज आम्हाला बाराशिव इथे जायचं आहे. आणि तिथून अचानक आमचा प्लॅन ठरला की आईला भेटायला सुद्धा जायचं आहे, कारण तिथून 15 किलोमीटरच्या अंतरावरच माझं माहेर आहे. त्याच्यामुळे तितक्या लांब गेल्यावर आईला भेटण्याची ओढ होतेच, त्याच्यामुळे आईलासुद्धा भेटायला जायचं आहे. म्हणून मी घाईघाई सर्व कामं आवरून घेतलेली आहेत आणि आता माझी देवपूजासुद्धा झालेली आहे.
तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, माझी आजची देवपूजा झालेली आहे आणि किती सुंदर ही आजची माझी देवपूजा झालेली आहे पाहू शकता. आज मला खूप सारे फुलं मिळालेले आहेत आणि गडबड असताना देखील एवढे फुलं जर मिळाले की देवपूजा करण्यामध्ये खूपच इंटरेस्ट येतो. तर आज खूप प्रसन्न वातावरण वाटत आहे, कारण सकाळी सकाळी देवपूजा झाली की पूर्ण घराचंच वातावरण हे पॉझिटिव्ह होतं. आणि याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं सामान ठेवत असते, अगरबत्ती वगैरे.
तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण स्वयंपाकाची तयारी करूयात, कारण आज जायचं आहे बाराशिव येथे. तर मिस्टरांना उपवासच आहे, त्याच्यासाठी मी उसळ बनवणार आहे. तर सर्वात अगोदर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून आणि एक मी मोठ्या साईजचं बटाटं कट करून घेतलेलं आहे. तर याची आज मी साल काढलेली नाही, आज घाई होती म्हणून गडबड गडबड तसंच बटाटं मी धुवून कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं. मीठ घातल्यावर बटाटं लगेच शिजल्या जाते आणि बटाटं शिजल्यावर ज्या आपण हिरव्या मिरच्या त्या जर तळल्या की लगेचच आपल्याला याच्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी माझ्या चॅनलवर साबुदाण्याची भरपूर वेळेस रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामुळे आज मी इथे शॉर्टकटमध्ये दाखवलेली आहे. पूर्ण साबुदाणा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. तर गॅस फुल आहे आणि सारखं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपला साबुदाणा एकदम मोकळा मोकळा होईल, चिकट होणार नाही. जर याच्यावर झाकण वगैरे ठेवलं तर साबुदाणा चिकट होतो. तर रात्रीच मी साबुदाणा भिजत ठेवला होता किंवा 2 ते 3 तास जरी ठेवला तरी चालेल. तर इथे पाहू शकता माझी उसळ तयार झालेली आहे आणि नंतर आम्ही नाश्ता वगैरे करून लगेचच निघालो होतो. तर इथे बाराशिव इथे येण्यासाठी आम्हाला जवळजवळ 0.75 तास लागलेला आहे. तर इथे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, तर हे पाहू शकता हनुमान खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तर इथे 8 ते 10 दिवस खूप मोठी यात्रा भरली जाते. तर ती यात्रा फेब्रुवारीमध्ये असेल, नेक्स्ट फेब्रुवारीमध्ये मी नक्की दाखवेल. त्यानंतर इकडे दुसरं एक मंदिर होतं गुरुचं, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. आणि हे गुरुचं मंदिर नेहमी बंद असते, खालून त्याला लॉक आहे. तर आयुष्यात मी पहिल्यांदाच आतमध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे, कारण माझ्या माहेरी लग्नाच्या अगोदर डेली या मंदिरात यायचो आम्ही. त्याच्यानंतर इथे एक त्रिधारेवरचं सुद्धा मंदिर होतं आणि नंतर दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले आणि वापस जाताना मी थोडीशी क्लिप शूट केलेली आहे. तर इथे आल्यावर आम्हाला दीदीच्या घरी मला जायचं होतं. दीदीचं गाव इथून खूप जवळ आहे, पण सर नाही म्हणले आणि नंतर आमचा लगेचच मामाकडे यायचा प्लॅन झालेला आहे. तर हे माझ्या मामाचं घर आहे. तर माझ्या मामाचं शेतातच घर आहे आणि घराच्या बाजूला खूप मोठी विहीर आहे. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, आणखीन पाऊस आला नाही. जर पाऊस आला तर ही पूर्ण विहीर भरल्या जाते. तर पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. इथे आम्हाला दीपावलीला वगैरे आले तर खूप करमतंय. आणि एवढ्या धावपळीच्या काळामध्ये आम्ही दरवर्षी दिवाळीला सर्वच जण 2 दिवस तरी काढतो. मावशा, मामा आणि परत मावस बहिणी या सर्वजणी 2 दिवस येतातच. माझी आईसुद्धा येते आणि खूप धमाल करतो.
आणि परत इथे दोन कुत्रे होते. तर आणि कुत्रे म्हणलं की आरुषचा आवडीचा विषय. आरुष आलं तसं ह्या कुत्र्यासोबतच खेळत आहे. आमची चहा पाणी वगैरे झाली, नाश्ता पाणी झाली, तरीसुद्धा आरुष ह्या कुत्र्यांसोबतच खेळत आहे. आणि तिथून लगेचच आम्ही आईकडं गेलो होतो. तर आईकडं पण गेल्यावर चहा पाणी वगैरे केली, खूप वेळेस गप्पा मारत बसलो. आणि नंतर आई आणि वहिनी स्वयंपाक करत होते. तर आई इथे माझ्यासाठी भजी बनवत आहेत. तर आईच्या हातची भजी खूपच यम्मी बनतात आणि मला तर खूप आवडतात. तर जवळपास सर्व स्वयंपाक झालेला आहे. आणि ही राजकुमारी ही माझ्या भावाची मुलगी आहे आणि मी सर्वात लहान असल्यामुळे माझ्यानंतर हीच लहान आहे माझ्यापेक्षा असं म्हणू शकतो. आणि सर्वजण म्हणतात की माझ्यावरच गेलेली आहे म्हणून. आणि खूप दाडपणा करत होती. आरुषला तर कशाला धक्काच लावू देत नव्हती. आणि इकडं स्वयंपाक झाला होता आणि मी लक्ष्मीला झोपी घालवत होते, कारण आज दिवसभर प्रवास झाला, लक्ष्मी झोपी गेलीच नव्हती आणि आम्हाला जेवायचं होतं म्हणून मी ते लक्ष्मीला झोपी घालण्याच्या तयारीमध्ये होते. तर लक्ष्मीला पण खूप झोप येत होती. तर इथे लक्ष्मीला झोपी घातलं की लगेचच मी जेवायला वाढायला घेतलं होतं. माझे वडील शेताकडे गेले होते, तर ते सुद्धा येणार होते म्हणून थोडा वेळ होता, म्हणून मी इथे लक्ष्मीला झोपी घातलेला आहे. आणि आम्हाला आजच परत जायचं आहे, कारण परवाला शाळा उघडणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आज वापस जायचंच होतं. तर इथे काव्याचं चालू आहे की लक्ष्मी तिच्या झोक्यामध्ये झोपली म्हणून. काव्या लक्ष्मीला चेची मी म्हणते, खूप गोड बोलते. तर मी याच्यामध्ये साऊंड बिलकुल घेतलं नाही, कारण बाहेरचा सुद्धा खूप आवाज येत होता आणि मला दाखवत होती की आतमध्ये सुद्धा एक काव्य आहे म्हणून. आणि खरंच किती क्यूट असतात लहान मुलं. तर इथे पाहू शकता, आई मला म्हणत होती की तुझ्यासाठीच भजी बनवलेत म्हणून तिला घ्यायचे होते, कारण सर्वजण माझीच तारीफ करत होते म्हणून तिला थोडासा राग येत होता. आणि इकडं माझं वाढायचं सुरू होतं आणि हे दोघंजणंसुद्धा इथं जेवत होते. तर हे माझ्या लहान्या बहिणीचा, म्हणजे माझ्यापेक्षा थोड्या मोठ्या पण 2 नंबरच्या बहिणीचा मुलगा आहे. ते इथं सुट्ट्यावर आला होता, कारण त्याचा नवोदयला नंबर लागलेला आहे आणि तिकडं गेल्यावर येणं होणार नाही म्हणून ते 10 दिवस झालं इथंच आहे जवळजवळ. आणि तो सुद्धा जाणार होता आता, कारण शाळा सुरू होणार आहेत. आणि आमचे जेवणं झाल्यावर आम्ही लगेच निघण्याचा प्रयत्न केला होता 4 वाजताच, परंतु आम्ही निघायला लागलोच की असा पाऊस आला, धो धो पाऊस. मी थोडंसं शूटसुद्धा केलेलं आहे. तर इथे पाहू शकता, नेमका सुरू होत होता आणि आईला खूप वाटायचं आम्ही एक दिवस मुक्काम करावा, पण आमचं सगळं लक्ष परभणीकडंच लागलेलं होतं.
आणि अचानक पाहता पाहता एकदम धुवाधार पाऊस आला होता. तर इथे पाहू शकता काव्या आप्पाजवळ गेली होती. मी माझ्या वडिलांना आप्पाच म्हणते. तर आप्पा लक्ष्मीला घेत होते म्हणून काव्याला जायचं होतं. आणि पाहू शकता मला कशी वाकडं लावते आणि मला म्हणते की आप्पा माझेच आहेत आणि मी तिला चिडवते की आप्पा माझेच आहेत म्हणून. तर आमच्या इथे आत भाषांचे थोडेसे भांडणं लागले होते आणि ते झाल्यानंतर लक्ष्मी रडत होती म्हणून आप्पा तिलासुद्धा खेळवत होते. तर आम्ही इथे थोडा वेळ खूप एन्जॉय केलं आणि अचानक बघता बघता पाहू शकता पाऊस किती झालेला आहे. आणि लक्ष्मीने तर मामाकडचा हा पहिलाच पाऊस पाहिला असेल बहुतेक. गेल्या वर्षी खूप छोटी होती आणि गेल्या वर्षी आम्ही पावसामध्ये आलोसुद्धा नव्हतो, तर हा तिचा पहिलाच पाऊस असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे परभणीला आलो होतो. तर आल्या आल्या इथे मी चहा बनवायला घेतला होता. तर सर्वात आवडीचा विषय चहा. हे तर कुठे जाऊ पहिले चहाच असतो, कारण प्रवासाचा थकवा सर्व ह्या चहाने दूर होतो. जवळजवळ माझ्या माहेरून यायला आम्हाला 1 तास लागला होता आणि वाटेने आम्हाला कुठेही पाऊस लागला नाही, फक्त गावावरच थोडा खूप जास्त पाऊस झाला आणि पाऊस उघडला की आम्ही लगेच निघालो. तर वाटेने कुठेही पाऊस लागला नाही. आणि नंतर घरी आल्यानंतर इथे मी चहा बनवला आणि चहा पीत पीत इथे मी काही झाडं वगैरे आणले होते. तर काही मामाकडून आणले होते, काही आईकडून आणले होते. तर दोन्हीकडचे मी इथे झाडं काढत आहे. आणि त्याच्यानंतर आपा जेव्हा शेताला गेले होते तेव्हा मी फोन केला होता की मला थोडासा खत न्यायचा आहे. तर इथे मी गांडूळ खत आणलेलं आहे. तर जेव्हा मी माझा बाल्कनी मेकओव्हरचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा मला एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही कोणता खत वापरता. तर मी माझ्या पूर्ण झाडांसाठी हा गांडूळ खतच वापरते आणि हा मी माझ्या माहेरूनच आणते दरवेळेस, कारण नर्सरीमध्ये खूप महाग मिळतो आणि माहेराहून जर आणला तर स्वस्तात मस्त होऊन जाते. कधी कधी माझे भाऊसुद्धा घेऊन येतात. तर इथे पाहू शकता हे मी मामाकडून झाडं आणले होते. तर मैत्रिणींनो, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.